काय करायचं बायानं, किती टाइम झालाय तरी बिचारा जो गाडी थांबतय. कवाची कवा गाडीत बसलोय, कवा येतय गाव कवा नाही कोणाटा वाट बघते नुसती. अजून बी गाव काही नाही. अंधार पडून गेला, आठ वाजून गेले तरी अजून नऊ वाजून जात आल्या तरी बी अजून गाव नाही. कसली गाडी चालवताय असली व? हा, आणि टिंग पेते हो का, ही टिंग पेते या.
अगं दिसेना पुन्हा स्ट्रिंग
काय असेल ती असेल.
ये सबसे अलग स्ट्रिंग.
शपशाला टिंग. ताई बी बसली काय गोकत कोणाटा.
का गोकू, तुझ्या मामाचं गाव कुठलं आहे, घर कुठं आहे, अशी बघत बसली या.
आता आली की तुझ्या आईच्यात ना आता.
होय,
आईच्यात ना आली, पण तुझ्या मामाचं राहिलंय की आता.
तुम्हाला काय आता
आधी तुझ्या
आईच्या घरनं नाही आली, बायपास पासन आली.
आईलाच घेतलं वाटव बोलवून.
आईलाच बोलवून घेतलं वाटायला.
आईचं कर घराकडचं आहे वाटच नाही, समजा चिखलच आहे.
वाट चांगला आहे, चांगली नाही, चिखल आहे, काय करायचं मग जाऊन. मी म्हणलं ये अलीकडं, सारखी फोन लावते, आली का आली का मी,
हा.
आपण कधी स्टिंग पेत नाही,
हा.
पण पिऊन बघते तर.
पण पेव पेयचा विषय नाही, जागरण आता करायचं आहे ना मला. गाडीच जायचं नाही मग कम टाकायचं.
आता जाताना तर दोन चार घेऊन बसा. हा इथं जाताना तरी आता किती लांब आहे अजून,
हा हा अजून लांब आहे बरंच.
मग घ्या अजून दोन चार दुकान बंद पडायची.
लय पेज नसती एक आपलं
हा मग जागरण करायचं म्हटलं ना.
जागरण आपलं कसं आहे ना आपलं एनर्जी.
अरे अजून तासभर लागल काय?
नऊ वाजले म्हणजे झोपायचं टाइमच झालं या.
अर्धाभर अर्धाभर तास लागल.
बया,
काय दिसेना पण.
या अनुसार टाका टाका बघायली, झोप येईना का तुला बी? आ हसती
असती गे आणि
आणि हो
आणू पप्पा काय म्हणते ते आव्हान
आणू आण्याला माया चाकडी दिलं का नाही रे कोणी?
स्ट्रॉबेरीची आणली ती बघा ताईनं.
होय.
त्याला खोकला येतोय ना,
आणि हो
काय होत त्याला,
तो बघायला उशीर खोकत होता, त्याला खोकल्याची उबळत जायला झालती.
आणि चाक आणि चाकडी दिलं का नाही रे कोणी तुला? आण्याला माझा माझा नाराज आहे आण्याला का
त्याला दावलंच नाही चॉकलेट. होय अनु, वर बघ, वर वर बघ.
काय ह्या रोडला मायंदाळ
कसं असते गे?
लाजत या.
करते.
आणि तसली मोठीच गा गाडी आहे त्या सगळ्या.
सगळ्या ट्रान्सपोर्ट आहे, नगर रोड आहे.
हा कसला नगर रोड आहे नगर.
जायचं का नगरला रातोरात?
कुठं शहाणं दिसताय या. लेकर बाळ घरी येते आता.
लेकरं घरी यायची चला.
रातची रात कस तर झापड वरून डोळ्यावर राहायचं, या अंधार पडतोय जायला. आता नऊ वाजून जाते ते या.
एव एवढं कळलं तर तुम्हाला बाद झालं.
काय कळलं तर बाद झालं. जशी की तुम्हाला सगळी काळजी आहे या.
मला वाटलं हुरळून होय म्हणताय का कोणास ठाऊक.
हम्म, आम्ही एवढं येड आहे काय?
होय होय म्हणताय.
हा
आम्ही काय एवढं येड आहे काय?
लेकर बाळ घरी येते, शाळा सुरू आहे, आज एक रविवार आहे, पण उद्या सकाळी लवकर जावं लागतंय तर डब्याला पोरांना.
असं आहे काय?
मग
एकटं
सोंबराना मांडीला
आणू ए आणू, माझ्या मामाच्या घरी चाललोय आपण.
दोस्तानो जेवण केलं बरं का, कुठल्या पाहुण्याला ताप दिला नाही, पदरच्या पैशाने जेवण केलं बघा.
ही बी सांगायची गोष्ट आहे का?
कशाला पाहुण्याची ताप द्यायला का आपण चाललोय.
नाही नाही, पण ही सांगायची गोष्ट आहे का व्हिडिओ मध्ये?
तुला सांगाय मला सवय ना सांगायची, म्हणजे ह्यांना चारलो.
तुम्हाला सवय आहे सांगायची.
काय चारलं विचाराई, तुम्ही काय खाल्लं
काय मिसळ पाव, दोन पावन मिसळ एवढ्या वाटीतली.
फक्त?
हा
लगा खरं बोला की
खरंच तर.
एवढंच खाल्लंय, काय खाल्लं?
किती किती बिल झालं,
किती झालं? झालं असेल ऐंशी रुपयाला एक ताट होत.
तीनशे तीनशे रुपये, तीनशे तीस,
किती जणांचं?
तीन ताट खाल्ली आम्ही.
तीन ताट. म्या भावानं पूनमनं आई वडिलांना काय खाल्लं नाही या, ती नको म्हणती.
होय
हम्म फक्त चहा प्यायला.
चहा पिला आबा तेवढं. आबाचं बी कोणतं जुडदार आलता, आबाला वडापाव चारला तिकडं.
आबाला तिकडे नेलं वडीपाव,
मी आपलं हल्लं बरं का, ताईच्या भावाला घेऊन आपलं मच्छी हल्ली आपली.
मच्छी खाल्ली का?
पाहुणं होत तुम्हाला सांगतो, पाहुणं पैसे सुद्धा भरतो म्हणलं, असं का करायचंय,
पाहुण्याची हाय गरिबी.
पाहुण्याची गरीब आहे भाऊजी, श्रीमंत झाडे दिले की तुम्हाला भरायला कुठले आले भारी मोठ्या दुकानात
भरलं मग पैसे का करायचं. मी म्हणलं आता गडी नेताना, ए गडी नेताना म्हणलं चला जायचे तुम्हाला काय खायचं चला, हाई म्हणला नॉनव्हेज हाई तिकडं.
दोन्हीच्या देवणी मेवणा गरीब आहे सर.
आयला
तुम्हाला माहित नव्हतं ना मी सांगितलं म्हणून आम्ही दाखवाय सांगितलं त्याला.
आ
माहित नव्हतं तुम्हाला हॉटेल काही असल्या गाड्या येत्या मोठ्याच्या मोठ्या.
म्हणून दाखवाय नेलं. असू द्या म्हणलाय मंगळवारी या, जाताय का येताय का अजून इकडं?
मला वाटलं ए मला वाटलं खरंच गडी मी म्हणाला का काळजीने भरतोय, बरं जाऊ दे म्हणलं आपलं शिपाशी गेले आपलं.
आबा म्हणत होते घरी चला मग. हा
घरी काय गाडी का जात नाही
गाडी जात नाही पण ती चालत आली ना लेकीसाठी.
मग येवच लागतंय.
यावंच लागतंय, यायलाच पाहिजे.
तर दोस्तांनो सध्या केलाय बघा मामाच्या गावात प्रवेश, प्रवेश केलाय, नुसतं वळलोय.
झाडी तेव्हा काही असले गाड जाय झाडी कुठे
का का दिसते तू गाडीच दाखव आणि झाडी म्हणतीय.
झाडी निघलो आता गावात आलो बघा आता सध्या
किती वाजले? दहा वाजून गेल्या.
नऊ वाजले. आव हे काय आले वरताड कर ओरडतय ओरडतय कसं आण
आणि हो आणि माझा आणि माझा लय शाने आहे, आणि माझी नाद कराय ना अनुजा.
तरी अजून लय उशीर लागतोय बायानं गाडी
ए
अजून इथनं घरी जायचं म्हणलं तर वीस ते पंचवीस मिनिटे लागतील.
मिनिट
मग तिथनं जायचं, आजोबाला बघायचं, गप्पा छप्पा हाणायच्या,
आणि झोपायचं.
सो जाने का.
झोपणे के लिए. डांग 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 डांग.
काय करायचं, आजोबा बी झोपला असतील तोपर्यंत. होय
आजोबाला तर लातच जाते लवकर बघायला, तर काय करायचं?
ए मला नीट धरून बसा बर का, वळा इथं काय चिकुल आहे रे मामाच्या तुझ्या गावात.
का वळा नाही.
शी बाबा
डांबरे घे अजून,
आईला सगळा लागा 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 लय लागा
गाडी भरली आता,
डांबरे घे.
काही डांबरी आहे
बघा मित्रांनो, हे डांबरे
मागणं गेला की
नसता चिकुलच.
दिसले का? डांबरे कसले?
सध्या आहे बघा अकोले गावात, आता सध्या जस्ट अकोले गावात आहे बघा.
हा
वा बाय लगा अनोडी माझी काय म्हणतीये.
त्याला दावा म्हणते असं झोपलेलं झोपून वरडते.
अनोडी जाते.
अन बाय मगरा अनुचे बाई, अन बाय मगरा अनुचे बाई,
गणबाई मगर आहे. नवे कटा बी जोडताय शब्द कसं बी.
माझी आन ग कसली छान ग, नाद करायचं नाही अनोडीचा ग.
हा, आडोडीचा नाद करायचा ना आडूच्या पप्पाचा.
या बाबू
तुम्ही इथं बी दिसताय, त्या काचत बी दिसताय.
मेरे अलग से सबसे अलग झलक है.
इथं देवाचं काहीतरी चालू आहे,
जंगी है.
कीर्तनच आहे का? होय, आता गावातून बाहेर निघलोय बघा आता मी.
रस्ताना मी असं का म्हणा लागलो तर मला यायला लागले झोप, म्हणून मी आपला असं झोप यायला लागली मी वराडतो मग.
हा, लय वरडते तर मग ते कानात नुसता आवाज बसून जातो नुसता कानात, एवढं वरडते तर मग.
गावठी पूनम
औ हे बी वरडते बघायला झोप यायला लागली म्हणून.
आहे, गावठी पूनम.
काय
तुझ्या लग्नात काकान कुठली मंगलाष्टिका म्हणली होती का?
कुठली म्हणजे गंगा सिंधू
शुभमंगल सावधान.
गंगा सिंधू
गाव सुरुवात करून माझ्याकडे घ्यायची होती.
सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा.
सरस्वतीचे यमुना गोदावरी नर्मदा.
शुभ लग्न
म्हणतोय
और पुढचे बोलणे का रहे रे.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती यमुना.
इथं काय वळ वाचून दावायचे काय त्याला काय आकार उकार द्यावा लागतो की नीट.
चला नवरा नवरीने एकामेकाला साखर चालून घ्यायचे. हो, साखर साखर.
हार फिर घालून घ्या, हार घालून घ्या, श्रीफळ द्या हातात.
बरं बघ चालू काय आता काय असं आलंय बघा आमच्या इकडे.
लय मोठा ऊस आहे रे, ऊसातनं काय तर निघायचं बाबा.
नाही नीट चालवा, देवाला जाऊन आले टेन्शन घेऊ नका.
नाहीत ना
अरे मला माहित आहे मी आज काय येतोय.
अंधारचा अंधारच येत आहे ना पण पहिल्यांदा टमाटे लावले त्या इथं बांधून घेतले टमाटे.
अंदाज अजून काय आम्ही चुकत नाही. आपली जायची सगळी,
तुमची जाईल भाऊजी, उतरा खाली.
सगळे आपली जायते, आपणच लावायला सांगितली होती.
हो
रस्ता योगा हे असा आहे बरोबर कर शेतातला रस्ता बघा इकडे टमाटे इथे दिसते का?
उगं नासून गेली ती. त्यांना सांग त्यांना सांगितलं फवार चांगल्या क्वालिटीत मारा.
फवारा
मार नका का मारा.
<laughs>
चांगल्या क्वालिटीचा फवारा मारा यांनी सांगितलंय.
मग काय
ऐकू नका म्हणून सांगितलंय, ते झाडाला झडून
औषधाचं नाव बी सांगितलं असं.
तर दोस्तानो आलोय बघा मामाच्या घराच्या जवळ, थोडस एक अर्धा किलोमीटर बाकी आहे.
जाऊ द्या म्हणून सांगितलंय.
हा.
चला बाय.